माझे नाव आराध्या श्याम रावले आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. मी हे पुस्तक दोन तीन दिवसात वाचले आहे. हे पुस्तक मला खूप आवडले. या पुस्तकामध्ये खूप चांगल्या गोष्टी आहेत. या पुस्तकाचे नाव इवलासा ससा आहे. हे पुस्तक खूप हे पुस्तक खूप चांगले आहे. या पुस्तकामध्ये ख खूप छान गोष्टी आहेत. मी तुम्हाला या पुस्तकातल्या गोष्टी सांगणार आहे. या पुस्तकातली गोष्ट इवलासा ससा असा इवलासा ससा आहे आणि हे पुस्तक खूप आवडलं मला. या पुस्तका या पुस्तकामध्ये तुम्हाला मी काही गोष्टी सांगणार आहे. इवलासा ससा ज एके दिवशी इवलासा ससा जंगलात गेला होता. तो खूप लहान होता आणि तो लहान असल्यामुळे छोटासा होता आणि तो खूप कुठे कुठेही जंगलामध्ये कुठे जावो त्याला मोठा व्यक्ती किंवा प्राणी, पक्षी दिसला तो खूप घाबरायचा. आणि इवलासा ससा इवलासा ससा जंगलामध्ये रोज जायचा आणि त्याला काही खायचे असेल तर त्याचे हात पुरत नव्हते. आणि तो ससा तो तो ससा खूप भित्रा भित्रा व भित्रा खूप भित्रा होता आणि आणि ते ससा खूप भित्रा होता. आणि तिथले वाघ, सिंह, लांडगा आणि पक्षी, प्राणी त्या जंगलामध्ये प्राणी, पक्षी खूप वाघ, चित्ता, कांगारू, मोर खूप छोटछोटाले लहान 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 होते. आणि इवलासा ससाही खूप लहान होता. तो कधी तो कधीही जंगलामध्ये जायचा, पण त्याला काही खायचे असेल तर तो त्याला काही खायचे असेल तर त्याचा हात पुरत नव्हता. पण काही जण खूप त्यांना खूप पुन्हा एकदा इवलासा स इवलासा ससा म्हणाला की आभाळ पडले, आभाळ पडले, आभाळ पडले, आभाळ पडले, उत्तर द्या, उत्तर द्या, असा इवलासा ससा म्हणला. नंतर वाघ म्हणाला, आभाळ पडले, आभाळ पडले, इवलासा ससा आभाळ पडले, आभाळ पडले, उत्तर द्या, उत्तर द्या, असे म्हण म्हणाले. आणि हरीणसुद्धा असाच म्हणाला, आभाळ पडले, आभाळ पडले, उत्तर द्या, उत्तर द्या. सर्व जिथे तिथे जे जे प्राणी होते ते ते खूप जे जे प्राणी होते ते खूप इवलेसे होते आणि तो इवलासा इवलासाच खूप छोटे छोटे होते. तर ते प्राणी खूप मला लहान लहान प्राणी खूप आवडतात. हे प्राणी यामध्ये खूप प्राणी छोटछोटाले वाघ, सिंह, हत्ती वगैरे लहान लहान आहेत. एके दिवशी ते सर्व जंगलामध्ये ते सर्व जंगलामध्ये गेले आणि जंगलामध्ये त्यांना काही खायला भेटले, पण त्यां त्यांचा हात पुरत नव्हता त्यांचा हात पुरत नव्हता आणि ते कितीही ते कितीही प्रयत्न क प्रयत्न करत होते, पण त्यांचा हात पुरत नव्हता. आणि तिथे एक व्यक्ती आला. त्या व्यक्ती तो व्यक्ती तो व्यक्ती नंतर त्यांना तो व्यक्ती नंतर त्यांना तो फळ फळे आणि त्यांना जे गाजर, सस्याला गाजर खूप आवडायचे आणि ते त्याला खूप खास वाटायचे आणि त्याला उपटता येत नव्हते. त्याच्यामुळे ते कोणाकडूनही उपट उपटून घेत होता आणि सगळेजण ज्याला जे खायचे त्याला ते ते माणसे देत होते. त्यांच्या हात पुरत नव्हता, त्यामुळे ते सर्व देत होते. पण सर्वजण सर्वजण म्हणत होते की आभाळ प आभाळ पडलं, आभाळ पडलं, आभाळ पडलं असे सर्वजण म्हणायचे. वाघ, सिंह, हत्ती यामध्ये खूप प्राणी आहेत. वाघ, सिंह, हत्ती, कोल्हा हे सर्व म्हणायचे. आभाळ पडलं उत्तर द्या, आभाळ ढग पडलं उत्तर द्या, असे खूप सारे म्हणायचे. कोणी म्हणायचं आभाळ पडले उत्तर उत्तर द्या, कोणी म्हणायचं ढग पडले उत्तर द्या, असे सर्व असे सर्वजण हे सर्व इवलेसे इवलेसे प्राणी म्हणत होते. प्रा तिथे प्राणी पक्षी हे सुद्धा खूप इवलेसे इवलेसे छोटे छोटे होते. त्यांना ते प्राणी प्राणी पक्षी इवलेसे इवलेसे होते, त्यामुळे त्यांना त्यांना जास्त उंचावरचं खाता येत नव्हतं आणि त्यांना काही असं उंचावरचं घेता येत नव्हतं. त्यामुळे एखादा त्यांना व्यक्ती दिसला, व्यक्ती, मुलगी, मुलगा कोणी दिसला त्यांना ते नंतर त्यांना मागायचे त्यांना मागायचे आणि आणि यामध्ये इवलासा ससा इवलासा ससा हे खूप इवलासा सस्याचीच जास्त यामध्ये गोष्टी आहेत, पण सगळ्यांची गोष्ट आहे. इवलासा ससा हे इवलासा ससा हे खूप छान छान आहे. इवलासा ससा इवलासा ससा हे खूप छोटा आहे आणि पण त्याला असं कधीही म्हणायचा ढग पडलं उत्तर द्या, ढग पडलं उत्तर द्या. कधीही त्याचं म्हणणं असंच होतं की ढग पडले उत्तर द्या, ढग पडले उत्तर द्या. इवलासा ससा हे इवलासा ससा हे खूप सुंदर छान व्यक्ती व्य कोणी व्यक्ती आले की त्याला काही करायचे नाही आणि तो खूप इवलासा ससा इवलासा ससा हे खूप खूप दयाळू खूप दयाळू व मोठा नव्हता, छोटा होता. कारण की त्या कारण ते खूप छोटा होता, त्यामुळे ते जंगलामध्ये जायचा. म तुम्हाला हे मला हे पुस्तक आवडलं आहे. या पुस्तकामध्ये इवलासा ससा ही गोष्ट आहे. Thank you friends.